पुढची बातमी पाहूया. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांमुळे मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी राजकीय पक्षांकडून बॅनरबाजी करण्यात येते. त्या अनुषंगाने दादर येथील shivaji park परिसरामध्ये भाजपकडून परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तोच नगरसेवक असा बॅनर लावलाय. या बॅनरच्या माध्यमातून भाजपनं ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचल्याचं बोललं जात आहे.
भाजपाला शाब्दिक प्रयोग खूप जमतात. मग काय, आम्ही पहारेकरी आहोत, मग आम्ही हे सगळे आम्ही गेल्या 2017 किंवा त्याच्याही आधी सगळे शब्दांचे फवारे कसे उडवायचे आणि ते उडवून सुद्धा मग मात्र परत लालची होऊन स्टँडिंगवाल्याकडे कसं जायचं बसायला, ह्याच्याकडे ते आम्हाला सगळं माहिती.
व्यक्तिस्तोम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मान्य नसतं. लोकांना महत्त्व, जनतेला महत्त्व देणारा भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं कुठल्या व्यक्तीचा सेवक होण्यापेक्षा, कुठल्या परिवाराचा सेवक होण्यापेक्षा हा मुंबईकर या मुंबईचा खऱ्या अर्थानं मालक आहे. त्याच्यामुळे त्याची सेवा ही सर्वतोपरी आहे. आणि त्याच्यामुळे मुंबईकर जो मतदान देणार, जो सत्ता देणार, त्याची सेवा करायची की कुठल्या एका व्यक्तीच्या नावाची पूजा करायची. आणि त्याच्यामुळे आमची भूमिका अत्यंत समर्पक अशा प्रकारची आहे.
पुढची बातमी पाहूया. बिहारमध्ये निकाल लागला आणि तिथे भाजपाला बऱ्यापैकी यश मिळालं. त्यानंतर निवेदिता सराफ यांचं वक्तव्य समोर आलं. आपण भाजपाची कट्टर समर्थक असल्याचं त्यांनी म्हटलं. बिहारमधील विजयाचा आनंद झाल्याचं सुद्धा अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी म्हटलं. त्यांना ठाण्यामध्ये भाजपा आमदार संजय केळकर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला, त्यावेळी त्या बोलत होत्या. दरम्यान काही दिवसांपूर्वी चित्रपट निर्माते महेश कोठारे यांनीही असंच वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं होतं.
मंचावरती उपस्थित सगळे आमदार संजय केळकर, खूप खूप अभिनंदन बिहारबद्दल. मी जरा थोडी कट्टर BJP असल्यामुळे मला फारच आनंद झाला आहे.
मला ना या अभिनेत्यांवर काही बोलायचं नाही, कारण त्यांचं जिथे पान लागलेलं असतं तिथे आपली पत्रावळ घुसवण्यामध्ये माहीर आहे. अधिक कलाकार पण होते, पण त्यांना डावलून दिलं गेलं, मग ह्यांना बोललंच पाहिजे. आता ती निवेदिता ना सराफ, अजून त्यांना काहीतरी हवं असेल, हवं असल्याशिवाय त्या बोलणारच नाही.
तर मला वाटतं निवेदिताजी सराफच्या मिस्टरांना फार मोठे पुरस्कार मधल्या काळामध्ये मिळाले, जरा सरकारचं झुकतं माप असल्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल, पण मला असं वाटतंय की महाराष्ट्राचा गौरव म्हणून त्यांनी विचार केला पाहिजे. म्हणून मी प्रश्न विचारला की देशाचे पंतप्रधान आता 11 वर्ष झाल्यानंतर सुद्धा जर तुम्ही महागाई, बेरोजगारी, विदेश नीती, तुम्ही ह्या देशाच्या परिस्थितीबद्दल, सामाजिक सलोख्याबद्दल बोलणार नसाल, तुम्ही नेहमी नेहमी राजकारण आलं की इलेक्शन आलं की एक जाती आणि धर्माचा वाद निर्माण करणार असाल आणि जर तुम्हाला ते आवडत असेल तर त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही.
पुढची बातमी पाहूया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत भेट घेतली. दोघांमध्ये जवळपास 30 मिनिटे विविध विषयांवर चर्चा झाली. पार्थ पवारांच्या कथित जमीन घोटाळ्याबाबतही चर्चा झाल्याची माहिती आहे. बिहार निवडणुकीमध्ये एनडीएला मिळालेल्या यशाबाबतही अजित पवारांनी शहांचं अभिनंदन केलंय. आगामी काळामध्ये होणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळ विस्ताराबाबत देखील दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेसला कॅबिनेट मंत्रीपद देण्याची अजित पवार यांची मागणी आहे आणि तीच मागणी त्यांनी शहांपुढे ठेवल्याचीही माहिती आहे.
राज्यातील दिल्लीत आलेले आहात, पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन वगैरे करण्याचं काही आता?
पंतप्रधानांची भेट आत्ताच आम्ही पंतप्रधानांचा, आम्ही डॉक्टर शर्मा साहेबांचे आपले इथले लोकप्रिय खासदार त्यांच्या घरी आम्ही बसलो होतो आणि तिथं पंतप्रधानांची सभा पूर्णपणे ऐकली. पंतप्रधानांचा वेळ खूप महत्त्वाचा असतो, परंतु मी अमित शहा साहेबांची वेळ मागितलेली आहे. ह्याच करता मी जाता जाता त्यांना भेटून त्यांना शुभेच्छा देऊन पुढे जाणार आहे.
एकटे जाणार आहात का तिघं पण जाणार आहात?
मी तर जाणार आहे.
अमित शहानी बोलवलंच असेल त्यांना 100% काय आहे, काय नाही विचारायला. आणि अमित शहांकडे सगळे अपडेट असतील. अजित पवारांनी काही जरी सांगितलं तरी अमित शहा साहेबांकडे सगळे अपडेट असतील, ते त्यांनी त्यांच्यासमोर ठेवले असतील. होईल काय व्हायचं पुढच्या काळात.
दिल्लीतून पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतो.
हे वाचवत नसतात, हे योग्य वेळ काढत असतात. हे कसे यांचे हे सगळे बगल बच्चे. आता उद्या समजा आता अजित पवारच्या 40 जागा आहे, उद्या म्हणतील 20च घ्या, 10च घ्या, 5च घ्या, आवाज नका करू नाही तर आतमध्ये टाकू. हे असे प्रकार करतात भारतीय जनता पार्टी.
अजित पवार यांनी अमित शहाची भेट घेतली आहे. पार्थ पवार प्रकरणात काही चर्चा होणे शक्य?
मला वाटत नाही. मला असं वाटतं की राज्यातल्या काही मुद्द्यांवर त्यांनी ती भेट घेतलेली.
आधी 70,000चा होता, आता कितीच आहे? किती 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 तुम्हाला माहिती आहे? आता ते रजिस्टरला दोष द्यायला लागलेत की रजिस्टरने रजिस्टर कसा केला, आणि मुलाला पण काहीतरी दोष द्या. आणि सरकार, मला सरकारला सांगणं आहे की काय चाललंय हे, हे तुमच्या घरच्या जमिनी नाही आहेत, या तुम्ही लोकांना वाटत चाललायत.
नाही, मला याची कल्पना नाही त्यांची भेट कशा संदर्भात होती. खरं म्हणजे अमित भाईंचं अभिनंदन करायला बिहारच्या विजयाकरता गेलेत असं मी चॅनलच्या माध्यमातून अजितदादांची स्टेटमेंट किंवा मीडियातनं ऐकलं.
मी तर पुण्यात आहे बाबा, गेले 3 दिवस मला काहीच माहित नाही.
अण्णा, तुमच्याकडे
मी पुण्यात आहे. हे बघा, अजित दादा हे आमच्या महायुतीतले प्रमुख नेते आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते ज्या ज्या वेळेला दिल्लीचा, बघा, काल ते राम सुतारांना आपला महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायला दिल्लीला गेले होते आणि मग ते गेल्यानंतर महायुतीचे नेते म्हणून जर अमितभाईंना भेटत असेल तर त्याच्यामध्ये कुठला विषय असण्याची गरज नाही.
पुढची बातमी पाहूया. आगामी पालिका निवडणुकीमध्ये युती करायची की स्वबळावर निवडणूक लढायची याबाबत अनेक पक्षामध्ये संभ्रम असताना याबाबत शरद पवार यांनी आपली भूमिका स्पष्टपणे जाहीर केली आहे. युती आघाडी करायला कोणतीही अट नाही असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. मनपा निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवर निर्णय घ्या असं शरद पवारांनी सांगितलं. काँग्रेस स्वबळावर लढण्याचा जो विचार करते आहे त्या प्रश्नावर शरद पवार यांनी आपली ही भूमिका स्पष्ट केली आहे.
माझ्या पक्षापुरतं एवढं सांगतो, चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणूक आहेत, नगर परिषदेच्या आहेत, यानंतर पंचायत राज्याच्या आहेत,
स्थानिक पातळीच्या निवडणुकीमध्ये स्थानिक विषय, स्थानिक प्रश्न, स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक नेते याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि त्यामुळे अशा काही युती आघाडी हे होऊ शकतात, पण त्याचा परिणाम राज्यातल्या आमच्या महायुतीवरती होणार नाही. राज्यातलं महायुतीचं सरकार माननीय देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात अत्यंत चांगलं काम करते, त्यामुळे तिथे कुठलाही परिणाम होणार नाही.
पाहूया, बिहार निवडणुकीचा निकाल लागला आणि यामध्ये लँडस्लाईड विक्टरी एनडीएनं घेतली. बिहार निवडणुकीच्या या निकालावर शरद पवार यांनी भाष्य केलं आहे. सरकारने दिलेल्या 10,000 रुपयाच्या योजनेचा निवडणुकीत परिणाम झाला असावा असं शरद पवार यांनी म्हटलं. दरम्यान पैसे वाटून निवडणुका होत असतील तर आयोगानं विचार करावा असा सल्ला सुद्धा पवारांनी दिला. सत्ताधाऱ्यांनी निवडणुकांपूर्वी पैसे वाटणं हे चिंताजनक असल्याचं मत देखील पवारांनी व्यक्त केलं.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण 10-10 हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही.
पण आता सबंध राज्यात 50% मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना 10-10 हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं होणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का, यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका. याचा विचार इलेक्शन कमिशनने केला.
जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय?
बरं, तुम्ही महाराष्ट्रात त्या ठिकाणी बोललात की तुम्ही 1,500 देणार तर तुम्ही 2,100 देणार. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लाडक्या बहिणींचा आम्ही 1,500चे देण्याचं ठरलं, तेव्हा तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात 2,100 बोललात. हे कुठलं आलं तत्व, हा कुठला आला संस्कार? त्याच्यामुळे मला वाटतं सोयीची भूमिका विरोधी पक्ष घेत आहे. पण माझं पुन्हा नम्र आवाहन आहे की पवार साहेबांसारख्या एका मोठ्या नेत्यानं तरी अशा प्रकारचं बोलणं संयुक्तिक नाही. विरोधी पक्षानं रडीचा डाव न खेळता आत्मपरीक्षण करून कष्ट घेऊन कामाला लागावं.